चला, घरच्या घरी ह्युमिक ऍसिड करण्यासाठी मी एक वाटी बेसन, दोन गवऱ्या जे शेणाच्या राहतात, त्याच्यासोबत अर्धी वाटी जुना गूळ, ते ए त्याच्यानंतर एक पाव दही आणि बघा हे सर्व मिश्रण टाकलं आणि छोटासा तुरटीचा तुरटीचा खडा होता उरलेला म्हणून मी टाकला. तो टाकण्याची आवश्यकता नव्हती. हे दहा दिवस आपण ठेवू शकतो. मात्र माझं पंधरा दिवस झाले, कारण हे काय झालं, पाऊस असल्यामुळे मी झाडांना दिलं नाही. हे झाडांसाठी एक उत्तम पर्यायाचं खत आहे. याच्यापासून मुळ्या स्ट्रॉंग होतात, मातीची गुणवत्ता वाढते, फळं फुलं यायला मदत होते. असं भरपूर गुणधर्म या खतामध्ये आहे. माझे पंधरा दिवस झाले, तुम्ही दहा दिवस याला एखादा कापड बांधून बकेटमध्ये ठेवायचं आणि त्याच्यावर जी पांढरी लेयर तयार होते ना, म्हणजे आपलं खत खूप छान तयार झालं याचं ते रिझन असते. आणि बघा आता खूप छान झाडांना देताना आपल्या झाडांच्या आवश्यकतानुसार द्यावे. बघा कांदे लावले त्याचे चार चार कांदे तयार झालेले आहे. हे आपल्या घरचेच कांदे लावले होते, सोबत बी पण मिळालेलं आहे. ऑर्गॅनिक ब गोष्टीचा उपयोग करून मातीची गुणवत्ता वाढत जाते आणि हळूहळू आपली बाग अजून फुलायला लागते. एकदम एकदम तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही आपण दिल्याबद्दल बरोबर. बघा सगळ्या ठिकाणी छान असे फुलं वगैरे आलेले आहे. व्हिडिओ काही काही जे सर्व मिश्रण टाकलं होतं ना मी, त्याचे काही काही व्हिडिओ आता माझ्या चॅनल डिलीट झाले म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. काही तुम्हाला विचारायचं असेल तर विचारू शकता. बघा या पद्धतीने खूप छान झाडांना खत म्हणून याचा उपयोग केला आहे. खरं तर खूप पहि दिवसापूर्वी जुना व्हिडिओ याच्यावर मी बनवलेला होता सर्व माहितीनुसार, पण आता मी पंधरा दिवस झाले असेल जवळपास हे खत तयार केलेलं होतं, पण पावसामुळे देणं होत नव्हतं. वॉटर लिलीला बघा मी एकदम कमी प्रमाणात देते. हे खत वापरताना मात्र याच्यामध्ये पाणी भरपूर मिश्रण करायचं, म्हणजे एक मोठी बकेट असेल त्याच्यावर एक मग जरी टाकला ना आपण तरी पण हे खत उत्तम होईल. आता बघा वॉटर लिली कमळाला मी ऑर्गॅनिक खत कशा पद्धतीने देते. छोट्या झाडाला अगदी कमी आणि मोठ्या झाडाला थोडंसं असं, पण तरी एक मग मी दोन झाडाला असं दिलं आहे बघा. आणि हे पाण्यात एकदम जास्त मिश्रण करूनच दिलेलं आहे, डायरेक्ट दिलेलं नाही. हे सगळ्या प्रकारच्या बागेमधल्या झाडावर हे खत आपण देऊ शकतो. याचा रिझल्ट म्हणजे आपली मातीची गुणवत्ता खूप छान वाढते, कारण याच्यात जे जीवाणू तयार होतात ना त्यांना खाण्यासाठीच हे बेसन वगैरे टाकावं लागते त्या खतामध्ये. आणि हे खत तुम्ही वापरून बघा, मातीची गुणवत्ता नक्की वाढेल. फक्त देताना काही गोष्टीची काळजी करा, कारण ते पाण्यात मिक्स करूनच द्यायचे. असे जे आपण घरगुती खतं बनवतो, हे खतं आपल्याला बागेमध्ये द्यायला उत्तम आणि घरच्या घरी कमी खर्चात तयार होणारे आहे, कारण ह्या शेणाच्या गौऱ्या ह्या सगळ्या ठिकाणी मिळते. आणि बघा बऱ्याचदा आपली कणिक उरलेली असते, एखाद्या वेळेस चुकून आपली उरते आणि ते बाहेर राहते, ते मी बघा ह्या पाण्यात टाकलेले आहे, म्हणजे भिजलेली कणिक जी असते ती म्हणते मी. आणि बघा हे पण याच्यात मिश्रण करून आपण झाडांना देऊ शकतो. याच्यात पण पाणी टा मिक्स करायचं आणि काहीच वाया जाऊ द्यायचं नाही. बऱ्याचदा अन्न वाया जाते तर वाईट तर वाटतेच, पण त्याचा असा उपयोग झाल्यावर कशा ना कशा रीतीने आपल्या ताटामध्ये येणार म्हणून त्याचा थोडासा आनंदसुद्धा होतो. एखाद्या वेळेस होते चुकून अशा गोष्टी आणि त्या वाया न जाऊ देता अशा बागेमध्ये आपण छान उपयोग करू शकतो. बागेमध्ये बघा भरपूर फुलं लागलेली आहे, भाज्या लागलेल्या आहे, सगळं काही चांगला रिझल्ट मिळत आहे. हळूहळू या गोष्टीला वेळ लागला. आता बऱ्याच दिवसापासून मी ऑर्गॅनिक बागकाम करते, केमिकलचा वापर करत नाही. तेव्हापासून हळूहळू आता माझी माती ही जी आहे ते खूप छान तयार झालेली आहे.
त्याच्यामुळे छान असे बघा टोमॅटोसुद्धा लागलेले आहे. प्रत्येक झाडाचा छान रिझल्ट मिळाला. तुम्हाला कशी वाटले माहिती नक्की सांगा. धन्यवाद.